सत्ता असो वा नसो, गडहिंग्लजचा विकास करण्यासाठी मी अखंड कार्यरत आहे. गडहिंग्लजमध्ये होत असलेलं श्री दत्त मंदिर जिल्ह्यातील भक्तांचं श्रद्धा केंद्र बनेल, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. नेहरू चौकातील युनिव्हर्सल दगडूशेठ गणेश मंडळाच्या श्री दत्त मंदिराचा जीर्णोद्धार, युनिव्हर्सल दगडूशेठ गणेश मंदिर आणि ध्यान मंदिराच्या भूमिपूजन आणि पायाखुदाई प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लज नेहरू चौकातील युनिव्हर्सल दगडूशेठ गणेश मंडळाच्या श्री दत्त मंदिराचा जीर्णोद्धार, युनिव्हर्सल दगडूशेठ गणेश मंदिर आणि ध्यान मंदिराचा भूमिपूजन आणि पायाखुदाई कार्यक्रम पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि उद्योजक सुरेश कोळकी यांच्या उपस्थितीत झाला. युनिव्हर्सल फ्रेंड सर्कलच्या तरुणांचं विधायक काम कौतुकास्पद आहे. मंदिराचं काम हाती घेऊन त्यांनी आदर्शवत संकल्प सोडलाय. मंदिर अत्यंत सुंदर आणि देखणं होण्यासाठी माझ्या परीनं त्यांना सर्व प्रकारचं सहकार्य करू, अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. यावेळी सुरेश कोळकी यांनीही मनोगत व्यक्त केलं. तर श्रीनिवास वेर्णेकर यांनी मंडळाचा 28 वर्षाचा इतिहास आणि भविष्यातील सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. भालचंद्र सौंदलगेकर, बसवराज तुरबटमठ, गजानन जोशी, अविनाश पुराणिक यांच्यासह अन्य मान्यवरांचा सत्कार झाला. या समारंभाला माजी उपनगराध्यक्ष किरण कदम, स्वाती कोरी, बसवराज खणगावे, रामगोंडा पाटील, उदय जोशी, रमेश रिंगणे, नरेंद्र भद्रापुरे, प्राध्यापक किसनराव कुराडे, नागेश चौगुले, हरुण सय्यद, सिद्धार्थ बन्ने, रियाजभाई शमनजी, उदय परीट, राजेंद्र तारळे, अमर मांगले, महेश सलवादे, वसंत यमगेकर, रेश्मा कांबळे, संतोष चिकोडे, JB Bardeskar यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.